नमस्कार, सखोल न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महर्षी वाल्मिकी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं रविवार दिनांक 15 डिसेंबर रोजी सांगलीतील नगर वाचनालयात कोळी समाज वधूवर आणि पालक परिचय मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी ट्रस्टच्या वतीनं दिला जाणारा कोळी समाज भूषण पुरस्कार हा प्राध्यापक डॉक्टर शरण खानापुरे यांना देण्यात आला. सदर मेळाव्यास शंकर बडगेरी, शशिकांत कोळी, यमा राऊरसंगे, RG Koli, RT Koli, Shrikant Mane, Vilas Maske, Santosh Koli, Uday Koli, Gunda Koli, Sahadev Koli, Mohan Rajmane यांच्यासह अध्यक्ष एकनाथ सूर्यवंशी आणि कोळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपप्रज्वलन. हां, ठीक आहे.
सगळे वडील झाले.
सगळ्यांनीच घ्यायचं.
मी आहे तुमच्यासोबत. सगळे सिनियरांचं मान.
हां, खाना परिसर. जरा इकडे. येस. ओके. सामाजिक काम मोठं आहे त्यांचं. एक मिनिट हा. हां, सगळे.
करण्याचे जे संस्कार आहेत ते रुजलेले आहेत. तर त्याचाच एक भाग म्हणून आज त्यांनी मला कोळी समाज भूषण पुरस्कार प्रदान करून माझा मान सन्मान वाढवलेला आहे आणि म्हणून मी या ट्रस्टचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांना मी धन्यवाद देतो. झालेलं आहे, मी तुमचं जास्त वेळ घेत नाही आहे. एक दोन मिनिटामध्ये आपले समाजाचे जे वेगवेगळे समस्या आहेत त्याच्यावरती मी बोलतो. मित्रांनो, आपल्या कोळ्यांच्या मध्ये एक दोन गट आहेत. एक दोन मिनिटं बोलतो. तर आपल्या कोळ्यांच्या मध्ये समजून घ्या, गेल्या 1950 वर्षापासून आपण महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी असताना सुद्धा आपल्याला कास्ट सर्टिफिकेट किंवा व्हॅलिडिटी मिळत नाही. त्याचं मुख्य कारण काय आहे हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कोळी समाजामध्ये दोन गट आहेत, एक शेती करणारे कोळी आणि एक मासेमारीचे व्यवसाय करणारे कोळी. तर शेती करणारे कोळ्यांच्या मध्ये कोण आहे? तर महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी हे शेती करणारे कोळी आहेत. आणि मच्छीमारी करणारे कोळी कोण आहे? तर ते सोन कोळी किंवा त्यांना आपण मच्छीमार कोळी म्हणतो ते. आणि हे शेती करणारे कोळी कुठं असतात? तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या गावामध्ये हे लोक असतात. आपण जे आहोत ते सगळे शेती करणारे कोळी आहेत. आणि मासेमारीचे व्यवसाय करणारे कोळी कुठं असतात? तर ते समुद्र किनारे असतात. समुद्रामध्ये जे मच्छीमारीचा व्यवसाय करतात मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना फिशरमॅन कोळी म्हटलं जातं. तर केंद्र शासनाने काय केलेलं आहे? शेती करणारे महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकऱ्या कोळ्यांना त्यांनी अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट केलेलं आहे. आणि जे समुद्रकिनारी माशामारीचे व्यवसाय करतात त्या लोकांना काय केलेलं आहे की त्यांना ओबीसी मध्ये टाकलेलं आहे. परंतु दुर्दैवाने काय झालेलं आहे, अनेक गैरसमजातून 1950 पूर्वीची आपली नोंदी कोळी आहे तर त्याला खूप इतिहास आहे. इंग्रज काळामध्ये कसे आदेश होते, महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी म्हणून लिहू नका, फक्त सगळ्यांची कोळी दिल्या असे आदेश असल्यामुळं आपले सगळ्यांची नोंदी कोळी झाले. आणि मग शासन काय म्हणतो की तुमची 1950 पूर्वीची नोंदी कोळी आहे आणि म्हणून तुम्ही ओबीसीतली कोळी आहे. पण जेव्हा मी हे सगळं सखोल अभ्यास केलो आणि त्या अभ्यास करून प्रत्येक जिल्ह्याचा मी डाटा एकत्र केलो आणि जवळपास 1,500 पानांचा डाटा तयार झाला. आणि मी अगदी त्या मंत्रालयाच्या सचिवापासून राष्ट्रपतींच्या पर्यंत मी भेटलो, सगळ्यांना हा विषय समजून सांगितला, सगळ्यांना ते पटलेले, सगळं समजले.
तर फक्त एकच आहे की समुद्र किनारे जे राहतात ते ओबीसी, आम्ही जे आहे ते ST, एवढंच आहे. बाकी याच्यामध्ये काही वेगळं काहीच नाही. आभार मानतो आणि जमलेले जे वधूवर आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो. होणारे नोंदण्या नाही आणि आपला समाज गरीब आहे, कारण आपल्या समाजाकडं बाबा 20-25 एकर जमीन.